कोल्हापूर पाठोपाठ इचलकरंजीतही खुनाचे सत्र सुरू. शहापुरात अल्पवयीन मुलाचा खून, तिघांना अटक. शहापूर इथं एका अल्पवयीन मुलाचा डोक्यात दगडाने वार करून खून केल्याची घटना घडली असून यात मयत झालेल्याचं नाव सुशांत कांबळे, राहणार आसरानगर, इचलकरंजी आहे. ही घटना आज गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास चावडीजवळ घडल्याची माहिती मिळाली. या घटनेची माहिती समजताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी मृतदेह आयजीएम रुग्णालयात हलवला. या खुनाची बातमी त्यांच्या नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी आक्रोश केला. यातील मयत रात्री मित्रासोबत फिरायला जातो म्हणून गेला, तो घरी परतलाच नाही. या प्रकरणी शहापूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी लवकरच छडा लावत तीन आरोपींना अटक करण्यात यश मिळवलंय. प्रदीप यादव वय वर्ष एकोणीस राहणार जे के नगर, अतिश नेटके वय वर्ष एकोणीस राहणार सहकार नगर, आर्यन चव्हाण वय वर्ष एकोणीस राहणार शहापूर यांना कोल्हापूर इथं राजाराम कॉलेज इमारतीच्या मागील बाजूस मैदानामध्ये शहापूर पोलिसांनी सापळा रचून चौकशी केली. त्या दरम्यान या आरोपींनी आपल्या गुन्हाही कबुली दिली. घोडागाडी शर्यतीच्या जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं तपासामध्ये आरोपींनी सांगितलंय.